की मोटर बंद पडू देते.
सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या उपस्थितीत अहमदपूर तालुक्यातील चिलखा येथील अडकलेल्या तीन मजुरांची सुखरूप सुटका. अहमदपूर तालुक्यात रात्रीपासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडून अतिवृष्टीमुळे अहमदपूर तालुक्यातील चिलखा इथं बंधाऱ्यावर काम करणारे तीन मजूर अडकले होते. या घटनेची माहिती मिळताच राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांनी जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर यांच्याशी संपर्क करून एनडीआरएफ यांची टीम त्या ठिकाणी रवाना केली होती. राज्याचे सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील स्वतः प्रचंड पावसामध्ये चिलखा इथं दाखल होऊन ते मजूर सुखरूप बाहेर निघेपर्यंत नामदार पाटील यांनी त्या ठिकाणी ठाण मांडून बसले होते. पहाटे पाच पासून अडकलेल्या मजुराची प्रशासनानं दुपारी बारा वाजता लातूर येथील एनडीआरएफ प्रशासनाचे नऊ कर्मचारी, अहमदपूर येथील अग्निशामक दल विभागाचे कर्मचारी यांच्या मदतीनं त्यांची सुखरूप सुटका केली. यावेळी उपविभागीय अधिकारी मंजुषा लटपटे, तहसीलदार उज्ज्वला पांगरकर, पोलीस निरीक्षक भुसनर, लघु पाटबंधारे विभागाचे पवार, मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवकसह विविध प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.